तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नमो शेतकरी योजनेचे 6000 या दिवशी जमा, पहा लाभार्थी यादी. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन येत आहेत पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूनच जा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ या चॅनलवरती मिळत असतात. तर चला मित्रांनो, बघूया. केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्र राज्य सरकार यांनी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपयांचे अनुदान दिले जात आहे. यामध्ये केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये अशा दोन्ही योजनांचा समावेश आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथे आयोजित एका कार्यक्रमात या योजनेचा 16वा हप्ता वितरित केला. या कार्यक्रमात पंतप्रधान किसान सन्मान निधीचा हप्ता तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे एकत्रित वितरण करण्यात आले. योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक प्रक्रिया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. 1 नंबर, eKYC. शेतकऱ्यांनी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. 2, जिओ व्हेरिफिकेशन. शेतीच्या जमिनीचे जिओ व्हेरिफिकेशन करून घेणे आवश्यक आहे. आणि तिसरं, आधार लिंक. बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे. या तीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा होईल. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती. अनुदानाची रक्कम ज्या बँक खात्यात आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यात जमा होईल. पोस्ट ऑफिसमध्ये खाते असल्यास अनुदान त्या खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याची माहिती एकदा तपासून घ्यावी. लाभार्थी यादी जाहीर करण्यात आली असून शेतकऱ्यांनी त्यामध्ये आपले नाव तपासून पाहावे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप कोणताही हप्ता मिळाला नाही त्यावरील तीन प्रक्रिया पूर्ण करून घ्याव्यात. आपल्या अंमलबजावणीतील आव्हाने आणि उपाययोजना. या योजना अंमलबजावणी काही आव्हाने समोर आली आहेत. 1, eKYC प्रक्रिया पूर्ण न होणे. अनेक शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. यासाठी शेतकऱ्यांनी नजीकच्या बँक शाखा आणि सामायिक सेवा केंद्रात जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी. 2, जिओ व्हेरिफिकेशन. काही शेतकऱ्यांच्या जमिनीचे जिओ व्हेरिफिकेशन झालेले नाही. यासाठी स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधून ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. 3, आधार कार्ड लिंक. बरेच शेतकरी अद्याप आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून शकलेले नाही. त्यासाठी बँकेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी. या समस्यावर मात करण्यासाठी सरकारने काही उपाययोजना केलेल्या आहेत. 1, जागरूकता मोहीम. शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी व्यापक प्रचार मोहीम राबवली जात आहे. 2. सहाय्यता केंद्रे. शेतकऱ्यांना आवश्यक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी मदत करण्याकरिता विशेष सहाय्यता केंद्रे स्थापन केली जात आहेत. 3. मोबाईल ॲप. योजनेची माहिती आणि अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी एक मोबाईल ॲप विकसित केले जात आहे. हेल्पलाईन. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी एक समर्पित हेल्पलाईन सुरू केली जात आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा आणण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपयांचे अतिरिक्त उत्पन्न मिळत आहे, जे त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास आणि शेतीसाठी आवश्यक खर्च करण्यास मदत करेल. योजनेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आवश्यक त्या सर्व प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. सरकारने या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी विविध उपाययोजना केल्या असल्या तरी शेतकऱ्यांच्या सक्रिय सहभाग आणि जागरूकता हे या योजनेच्या यशस्वीतेसाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. शेवटी ही योजना भारतीय शेती क्षेत्राच्या विकासासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे आणि यामुळे देशातील लाखो शेतकरी कुटुंबांच्या जीवमानात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब नक्की करून जा, कारण ह्या चॅनलवरती असेच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ अपलोड होत असतात. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.